पालकमंत्री शंभूराज देसाई आणि आमदार शशिकांत शिंदे यांची आज जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर गळाभेट झाली. या गळाभेटीनंतर कार्यकर्त्यांमध्ये एकच चर्चा सुरू झाली. मात्र ही गळाभेट राजकीय नसून मैत्रीची असल्याचे आमदार शशिकांत शिंदे व पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी सांगितले. साताऱ्यातील जिल्हाधिकारी कार्यालयात आज मंगळवारी 10 सप्टेंबर रोजी दुपारी 1 वाजता आमदार शशिकांत शिंदे हे कामानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात आले होते. याचवेळी जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीसाठी पालकमंत्री शंभूराज देसाई हे देखील आले असता पालकमंत्री व आमदार दोघेही एकमेकांसमोर आले. त्यानंतर त्यांनी गळाभेट घेत एकत्र कॉफी घेतली. ही गळाभेट राजकीय नसून मैत्रीची असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले.
आम्ही असं
आम्ही मीटिंगला काय लावायला सांगितलं. नाही, कमरा बंद चर्चा वगैरे काही नव्हतं. मी आज काही विषय होते पालकमंत्री म्हणून त्यांच्यासुद्धा कानावर घातले होते. विशेषतः माऊलीच्या रेल्वेच्या इथे जो प्रमुख रस्ता जातो तिथं रेल्वेने दोन्ही बाजूला संरक्षण भिंत बांधायचं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांवर प्रचंड अन्याय होत होता. तो विषय होता, पुनर्वसनाचा विषय होता. या सर्व गोष्टीतून साधारणतः काल जिल्हाधिकाऱ्यांकडे माझ्या बैठका होत्या आणि त्याच वेळेला पालकमंत्री म्हणून शंभूराजे आले, त्यावेळेला त्यांना भेटून सुद्धा हा विषय गांभीर्याचा सांगितला.
तरी राजकीय काही चर्चा झाली असेल ना थोडीफार?
राजकीय काही चर्चा करणार, मी महाविकास आघाडी ते महायुती.
तुम्ही त्यांना ऑफर दिली वगैरे काय असेल?
नाही, ऑफर काय द्यायची? त्यांनी आमच्या इकडे संबंध असतात, वैयक्तिक पक्षाच्या व्यतिरिक्त पण संबंध असतात, त्या संबंधातून आपण बसतो.
त्यांनी तुम्हाला काय ऑफर वगैरे दिली का? त्यांनी तुम्हाला काय ऑफर दिली का?
मला ऑफर देऊन फायदा नाही, त्यांना सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे ऑफर द्यायचा काही प्रश्न येतच नाही.
साहेब, तुम्ही पोलिसांवरती आरोप केलेले आहेत की पोलीस आता सध्या महाविकास आघाडीच्या विरोधात काम करत आहेत.
नाही, माझं स्पष्ट म्हणणं असं होतं की लोकशाहीच्या माध्यमातून निवडणूक व्हावी. पहिल्या वेळेला मतदार यादीमध्ये आपल्या असलेल्या विरोधकांची नावं रद्द करायचा हा पहिला प्रकार सुरू केला. तो झाल्यानंतर आता गेल्या 1-1.5 महिन्यापासून सातत्याने प्रशासनाच्या माध्यमातून आणि पोलीस यंत्रणेच्या माध्यमातून दबाव टाकून आमच्यावर प्रेम करणारे काही कार्यकर्ते असतील किंवा काय, त्यांना खोटे गुन्हे दाखल करायचे किंवा त्यांनावर केसेस दाखल करायच्या किंवा त्यांना धमकी द्यायची आणि पक्ष बदल करण्याच्या संदर्भातला दबाव आणायचा आहे, हा प्रकार सर्रास चालू झाला आहे. आणि त्या संदर्भामध्ये मी नाराजगी व्यक्त केलेली आहे. नियम असेल तर सर्वांना एक सारखा असावा, पण तो नियम बाजूला ठेवून ठराविक लोकांना जर बोलून लगेच तत्परतेने पोलीस तिथं लगेच कारवाई करायला जात असतील किंवा त्या ठिकाणी चौकशी करत असतील तर त्याची सत्यता पडताळणे गरजेचं आहे. खोटं असेल तर जो तक्रार करतो त्याच्यावर कारवाई करावी, अशा प्रकारची मागणी आमची आहे. परंतु काही लोकांना अशा प्रकारचा दबाव टाकून प्रवेश केलेला पाहिल्यानंतर शेवटी नाईलाज झाला आणि प्रशासन हे कुठल्याही परिस्थितीत कुठल्या पक्षाचा किंवा कुठल्या नेत्याचा प्रशासन म्हणून काम करू नये, कार्यकर्ता म्हणून काम करू नये अशी माझी मागणी आहे. तसं जर थांबलं नाही तर मी त्यावर आंदोलन करू, या गोष्टीवर मी ठाम आहे.
साहेब, हा जो प्रश्न आहे म्हणजे पोलिसांचा, तो कोरेगाव पोलीस स्टेशनशी तिथपर्यंतच आहे की तिथून पुढे सरकलेला आहे सातारपर्यंत?
मी सध्या कोरेगाव मतदारसंघापुरतं बोलतोय, बाकी कुठं काय वाढलेलं मला जर कळलं तर मग मी त्या बाबतीमध्ये सुद्धा आवाज उठवतो.
पवारसाहेब निढळला आले होते त्यावेळी बेकाटापूर योजनेच्या बद्दल त्यांनी त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी त्यावेळी बोलले होते की 3 महिन्यात मी निर्णय घेऊ शकेन आम्ही, कारण सरकार आमचं येईल, अशा पद्धतीने एक सूचक वक्तव्य केलं होतं. त्याच्यावर महेश शिंदेने आज टीका केली आहे. 10व्या आणि 13व्याला असे येत असतात कावळे आणि प्रसाद घेऊन जात असतात, अशा पद्धतीची सूचक टीका त्यांनी केली.
मला वाटतं पवारसाहेब जर आले नाही तर त्यांच्या पिंडाला कावळा सुद्धा शिवणार नाही. आता असं आहे की पवार साहेबांच्यावरून ते राजकारणात आले. काही लोक संस्कृती विचारतात, ज्यांच्यामुळे आलं ते आत्ताच नाही, पवार साहेबांना सोडलं, उद्धव ठाकरेंना सोडलं आणि सगळ्यांना सोडलं. ज्याचा स्वभाव हा राजकारणापेक्षा हुकुमशाही जास्त आहे.